बेळंकी जिल्हा परिषद शाळेत भरविला चिमुकल्यांनी भाजीपाला बाजार, ग्रामस्थांनी भाजीपाला खरेदी केली उत्साहात. पाहूया आमचे बेळंकी प्रतिनिधी श्री बाळासाहेब गुरव यांनी दिलेला विशेष वृत्तांत. बेळंकी जिल्हा परिषद शाळा नंबर एक व शाळा नंबर दोनच्या संयुक्त विद्यमाने भोगी सणाच्या पार्श्वभूमीवर चिमुकल्यांनी भाजीपाला बाजाराचे आयोजन केले होते. विद्यार्थ्यांना शालेय जीवनातच व्यवहार ज्ञान आत्मसात करता यावे, तसेच व्यापार करत असताना आर्थिक व्यवहार कसा करावा याची जाणीव व्हावी म्हणून भाजीपाला बाजाराचे आयोजन करण्यात आले होते. सकाळी नऊ वाजता केंद्रप्रमुख शशिकांत नागरगोजे यांच्या हस्ते व मुख्याध्यापक, शिक्षक, शाळा व्यवस्थापन समिती या सर्वांच्या उपस्थितीत बाजाराचे उद्घाटन झाले. बाजारात खरेदीसाठी महिला पालकांची मोठी गर्दी होती. विद्यार्थ्यांनी विक्रीसाठी आणलेल्या भाजीपाला तसेच विशेष करून भोगीसाठी लागणाऱ्या इतर सर्व भाज्या ग्रामस्थांनी व महिलांनी मोठ्या उत्साहाने खरेदी केली. गावातील सरपंच, उपसरपंच, सर्व सदस्य व बहुसंख्य ग्रामस्थ यांनी यावेळी भेट देऊन सर्व शिक्षकांचे व शाळा व्यवस्थापन समितीच्या आयोजनाबद्दल कौतुक केले. बाजारामध्ये भाजीपाला व्यतिरिक्त अनेक विविध खाद्यपदार्थांचे स्टॉल लावण्यात आले होते. एरंडोली केंद्रप्रमुख एरंडोली केंद्रप्रमुख शशिकांत नागरगोजे यांनी भेट देऊन सर्व शिक्षकांचे व विद्यार्थ्यांचे कौतुक केले. पाहूया यावेळी व्यक्त करण्यात आलेल्या काही बोलक्या प्रतिक्रिया.
सुंदर पद्धतीनं भरवला होता आणि प्रत्येक शेतकरी वर्गाला चान्स मिळाला. शेतकऱ्यांच्याकडून जे भाजीपाला म्हणजे खूप सुंदर होता, बिना केमिकलचा आणि फ्रेश भाज्या होत्या. आणि माझी पण कल्पना आहे की बेळंकी गावामध्ये आठवडी बाजार भरवण्याची. मी बरेच वेळेला मीटिंगमध्ये हा प्रस्ताव ठेवलेला आहे. आमचं चालू आहे की बेळंकीमध्ये आठवडी बाजार भरावा, ह्यासाठी माझे खूप प्रयत्न चालू आहेत. पण मला हा बाजार खूप सुंदर वाटला. मुलांना जे व्यवहारी शिक्षणाबरोबर जे व्यवहारी ज्ञान पाहिजे हे ह्याच्यातून म्हणजे मिळतं आहे मुलांना ज्ञान. आणि सरांची, आमच्या बेळंकी गावातील ग्रामस्थांची जी ही कल्पना होती ती फार सुंदर आहे.
आठवडी बाजारमध्ये आलेलो आहे. आल्यानंतर बालकांचा किलबिलाट पाहिला आणि माझ्याकडं खरेदीसाठी पिशवी नसताना मी नळले सरांची एक पिशवी मागवून घेतली. यामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या, त्यानंतर खाऊगल्ली असं बरंच काही होतं. मी देखील दोन पिशव्या भरून खरेदी केलं.
लहान मुलांनी पैसे द्यायचे किती, घ्यायचे किती आणि वस्तू किती द्यायच्या, ह्याचा त्यांचं त्यांच्या मनात जे आहे ते त्यांनी आज सर्वां म्हणजे असं देताना त्यांच्या मनातलं आम्हाला असं समजलं पालक म्हणून.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.